श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोचे स्वप्न. डॉक्टर अंकल, आजोबांना बरं वाटेल ना? त्या लहानशा आवाजात भीती होती, पण त्याहून जास्त आशा होती. पांढऱ्या कोटातल्या डॉक्टराकडे पाहताना राधिकाचे डोळे चमकत होते. त्या डोळ्यांना त्या क्षणी एवढंच वाटत होतं, हा माणूस काहीतरी जादू करणार आहे. आजोबा उठून बसणार आहेत, पुन्हा मला गोष्ट सांगणार आहेत. पण हॉस्पिटलच्या त्या थंड, न बोलणाऱ्या भिंतींनी जादू नाकारली. Heart attack. अचानक. खूप उशीर झाला होता. आजोबा गेले. त्यावेळी राधिका फारशी मोठी नव्हती. हातात पुस्तकं, मनात प्रश्न आणि आजोबांच्या कुशीत सुरक्षित असलेलं बालपण. पण त्या दिवशी पहिल्यांदाच तिला कळलं होतं, कोणी गेलं की परत येत नाही. आजोबा तिच्यासाठी फक्त घरातले वडीलधारे नव्हते, ते तिचे मित्र होते. तिच्या प्रश्नांना संयमाने उत्तर देणारे शिक्षक होते. संध्याकाळी त्यांच्या शेजारी बसून गोष्टी ऐकणं हे तिच्या आयुष्याचा भाग होतं. आजोबांच्या मृत्यूनंतर राधिका खूप दिवस शांत होती. खेळात मन लागेना, प्रश्न विचारायचे थांबले. पण मनाच्या एका कोपऱ्यात एक विचार खोलवर रुजला होता. त्या दिवशी मी काहीच करू शकले नाही, पण मोठी झाल्यावर मी नक्की काहीतरी करणार. त्या दिवशी राधिकाने पहिल्यांदाच स्वतःशी एक वचन दिलं, मी डॉक्टर होणार. राधिकाचे वडील तिच्या आयुष्यातील दुसरे आधारस्तंभ होते. शांत, समजूतदार आणि मुलीच्या स्वप्नावर विश्वास ठेवणारे. डॉक्टर बनायचं स्वप्न सांगताना राधिकाला थोडी भीती वाटली होती. खर्च, अभ्यास हे सगळं तिला माहीत होतं. तरी एक दिवस तिने हिंमत करून सांगितलं, बाबा, मला डॉक्टर बनायचंय. क्षणभर वडील गप्प झाले. राधिकाचं काळीज धडधडलं. पण पुढच्या क्षणी त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. खूप छान आहे. मोठं स्वप्न आहे, पण मेहनत केलीस तर अशक्य नाही. तयार आहेस ना? त्या एका वाक्यात राधिकाला सगळं मिळालं. विश्वास, साथ आणि बळ. त्या दिवसापासून तिच्या घरात एक नवं वातावरण निर्माण झालं. अभ्यासाची काळजी, वेळ, फी, पुस्तकं सगळं वडील सांभाळू लागले. आईला काळजी वाटायची, पण वडिलांचा ठाम विश्वास पाहून तीही शांत होत होती. माझी मुलगी डॉक्टर होणार, हे वडील अभिमानाने सांगायचे.
राधिका रात्रंदिवस अभ्यास करू लागली. कधी थकायची, कधी डोळ्यात पाणी यायचं. पण आजोबांचा चेहरा आठवला की पुन्हा पुस्तक उघडायची. हळूहळू स्वप्न आकार घेत होतं. पण आयुष्य कधीच सरळ चालत नाही. एक दिवस, नेहमीसारखाच दिवस, पण संध्याकाळ वेगळी होती. वडील कामावरून परत येणार होते. उशीर झाला होता. फोन वाजला. आईने फोन उचलला आणि तिच्या हातातला फोन थरथरला. अपघात, रस्त्यावर, खूप गंभीर. त्या शब्दानंतर घरात जे काही घडलं ते राधिकाच्या लक्षातही आलं नाही. हॉस्पिटल, लोक, आवाज, रडणं, सगळं धूसर झालं. फक्त एक वाक्य तिच्या कानात घुमत राहिलं, आम्हाला वाचवता आलं नाही. त्या क्षणी राधिकाचं आयुष्य दोन भागात विभागलं गेलं. वडिलांसोबतचं आयुष्य आणि वडिलांशिवायचं आयुष्य. आई कोसळली. राधिका सुन्न झाली. ज्यांनी तिच्या स्वप्नांना पंख दिले होते, तोच माणूस अचानक निघून गेला होता. वडिलांच्या निधनानंतर घरात शांतता नव्हती. होती ती एक खोल पोकळी. आई एकटी पडली होती, दुःखात बुडालेली आणि समाजाच्या नजरा सहन करणारी. नातेवाईक येऊ लागले, आधी धीर देण्यासाठी, मग हळूहळू सल्ला द्यायला. मुलगी मोठी आहे, जास्त शिकवून काय उपयोग? आता घर सांभाळायचं आहे. लग्न करून दिलं की जबाबदारी कमी होईल. आई सुरुवातीला नकार देत होती, पण दुःख, भीती आणि एकटेपणाने तिला थकवलं होतं. राधिका अजूनही अभ्यास करत होती. स्वप्न सोडायचं तिच्या मनात नव्हतं. पण एक दिवस आईने तिला जवळ बसवलं. राधिका, तुझं लग्न ठरवायचं बोलणं चालू आहे. त्या वाक्याने तिच्या छातीत धस्स झालं. आई, माझं शिक्षण, माझं स्वप्न. आईचं उत्तर तयार होतं, पण मन जड होतं. मला माफ कर. मला भीती वाटते. मी एकटी आहे. लोक काय म्हणतील? उद्या तुला कोण पाहीन? राधिकाला कळत होतं, आई चुकीची नव्हती. पण तिचं स्वप्न मात्र चुरडून जात होतं. लग्न ठरलं. राधिकाने विरोध केला नाही. रडली, पण भांडली नाही. तिला वाटत होतं, आयुष्याने आधीच खूप काही हिरावून घेतलं आहे, आता आईलाही दुखवू नये. लग्नाच्या तयारीत घर गुंतलं. लोक हसत होते. राधिकाच्या आत मात्र काहीतरी तुटत होतं. मेहंदीच्या रात्री ती एकटी बसली होती. हातावर नक्षी उमटत होती. पण मनात प्रश्न, मी डॉक्टर होणार नाही का? माझं स्वप्न इथेच संपणार का?
आजोबा आठवले, वडील आठवले. डोळ्यात पाणी आलं, पण तिने ते कुणाला दाखवलं नाही. लग्नाच्या दिवशी राधिका शांत होती. जणू स्वतःलाच निरोप देत होती. मंडपात बसताना तिने मनात शेवटचं म्हटलं, "स्वप्न, जर तू अपूर्ण राहिलंस, तरी तू माझ्या मनात जिवंत राहशील." लग्नाला 2 महिने झाले होते. सकाळी उठणं, चहा बनवणं, स्वयंपाक, भांडी, कपडे, पुन्हा स्वयंपाक. राधिकाच्या दिवसाला ठराविक चौकट मिळाली होती. घरात कुणी तिला त्रास देत नव्हतं, कुणी ओरडतही नव्हतं. पण तरीही तिला दररोज असं वाटायचं, मी इथे आहे, पण माझं मन इथे नाही. ती सगळं नीट करत होती. सासूबाई समाधानी होत्या. सासरे फारसे बोलत नसत. नणंद अधूनमधून उपदेश द्यायची, "लग्न झालं की हेच आयुष्य असतं वहिनी, हळूहळू सवय होते." राधिका फक्त मान हलवायची. रात्री झोपताना छताकडे पाहत राहायची. डोळे मिटले की हॉस्पिटलचे पांढरे दिवे दिसायचे. आजोबांचा श्वास कोंडलेला चेहरा, वडिलांचा हसरा चेहरा आणि मध्येच एक आवाज, "मी डॉक्टर झाले असते तर…" ती लगेच स्वतःला थांबवायची, आता काय उपयोग? दिनेश हे सगळं पाहत होता. तो फार बोलका नव्हता, पण निरीक्षण करणारा होता. राधिका हसत होती, पण तिच्या हसण्यात आनंद नव्हता. कधी एखादं पुस्तक दिसलं की तिची नजर थांबायची आणि लगेच दुसरीकडे वळायची. एक दिवस संध्याकाळी दिनेश कामावरून लवकर घरी आला. राधिका स्वयंपाकघरात होती. भाजी चिरत होती, पण तिच्या डोळ्यात पाणी होतं. "राधिका," तो हळूच म्हणाला. ती दचकली. "काय झालं?" "काही नाही." "खरंच?" ती काही बोलली नाही. तो तिथेच थांबला. घाई केली नाही. तिच्या शांततेलाच वेळ दिला. "मी काही चुकतोय का? मी तुला दुखावतोय का?" राधिका पटकन वळली. "नाही, तुम्ही खूप चांगले आहात. खूप." मग ती थांबली. डोळ्यात पाणी साठलं. "मग काय झालंय?" तो प्रश्न साधा होता, पण राधिकेसाठी खूप जड. त्या रात्री जेवण लवकर उरकलं. सगळे झोपले. घर शांत झालं. दिनेश आणि राधिका खोलीत बसले होते. मध्ये एक शांत अंतर होतं, ज्यात न बोललेली वेदना दडलेली होती. "राधिका," दिनेशने पुन्हा हाक मारली, "तू इथे आहेस, पण तुझं मन कुठेतरी हरवलंय."
माझ्याशी नाही सांगू शकत तर किमान स्वतःशी तरी प्रामाणिक राहा. राधिकाचा बांध फुटला. ती रडू लागली. पहिल्यांदाच, लग्नानंतर पहिल्यांदाच. मी खूप प्रयत्न करते. घर, जबाबदाऱ्या, सगळं. पण माझं मन लागत नाही. दिनेश काहीच बोलला नाही. तो फक्त ऐकत राहिला. मला डॉक्टर बनायचं होतं, ती हळूच म्हणाली. दिनेश चकित झाला नाही. जणू त्याला हे आधीच माहीत होतं. का? त्याने विचारलं. राधिकाने खोल श्वास घेतला. माझे आजोबा. त्यांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. त्या दिवशी मी काहीच करू शकले नाही. तेव्हाच ठरवलं, मी डॉक्टर होणार. ती बोलत होती आणि तिच्या मनात साठलेलं सगळं बाहेर येत होतं. वडिलांनी मला खूप साथ दिली. ते माझ्यावर खूप विश्वास ठेवायचे. पण त्यांचाही अपघातात मृत्यू झाला. ती थांबली. आई एकटी पडली. नातेवाईक म्हणाले, लग्न करा. मी विरोध केला नाही. पण माझं स्वप्न? माझं स्वप्न अपूर्ण राहिलं. ती दिनेशकडे पाहू शकत नव्हती. आता उशीर झाला असेल ना? लग्न झालंय. मी चुकीचं स्वप्न पाहिलं का? दिनेश उठला. तो तिच्यासमोर उभा राहिला. हळूच तिच्या हातावर हात ठेवला. राधिका, स्वप्न कधीच चुकीचं नसतं. तिने त्याच्याकडे पाहिलं. आणि लग्न म्हणजे स्वप्न संपवायची जागा नाही. तो थोडा थांबला. मग ठामपणे म्हणाला, मी तुझं स्वप्न पूर्ण करणार. राधिकाला वाटलं, ती चुकीचं ऐकतेय. काय? हो, तू डॉक्टर होणार. तिच्या डोळ्यांत विश्वास नव्हता, फक्त भीती. पण घरातले? लोक खूप विरोध करतील. दिनेश शांत होता. तू आधी माझ्यावर विश्वास ठेव. बाकी मी पाहतो. त्या रात्री राधिकाला खूप दिवसांनी शांत झोप लागली. पण सकाळ वेगळी होती. घरात चर्चा सुरू झाली. आता वहिनी शिकणार म्हणे. लग्न झाल्यावर कॉलेज? हे काय नवीन फॅड आहे? सासूबाई नाराज झाल्या. घरकाम कोण करणार? बायका शिकायला जातात का? राधिकाला पुन्हा तेच वाटलं, मी चुकले. पण दिनेश मागे हटला नाही. आई, तिला शिकायचं आहे. ती डॉक्टर होऊ शकते. घरात तणाव वाढला. राधिकाला कामात अडकवलं जाऊ लागलं. अभ्यासासाठी वेळच मिळत नव्हता. ती पुन्हा खचू लागली. एक दिवस ती थकून बसली होती. दिनेश तिच्या जवळ आला. तयार आहेस का?
कशासाठी? संघर्षासाठी. ती त्याच्याकडे पाहत राहिली. मी दुसऱ्या शहरात ट्रान्सफर घेणार आहे. जिथे तुला अभ्यास करता येईल. जिथे कोणी अडथळा आणणार नाही. राधिकाच्या डोळ्यांत पाणी आलं. तुम्ही हे सगळं माझ्यासाठी? दिनेश हसला. नाही, आपल्यासाठी. दिनेशने दुसऱ्या शहरात ट्रान्सफरचा निर्णय घेतला. पण तो निर्णय कागदावर जितका सोपा दिसत होता, तितका प्रत्यक्ष आयुष्यात नव्हता. त्या दिवशी सकाळपासूनच घरात वेगळं वातावरण होतं. राधिका स्वयंपाकघरात होती. भाजी चिरत होती. पण कान बैठकीतल्या शब्दांकडे लागले होते. हे योग्य नाही. लग्नानंतर बायकोने शिकायचं नसतं. मुलगा आमच्या शब्दाबाहेर जातोय. सासरे बोलत होते. सासूबाईंच्या आवाजात राग होता, पण त्याहून जास्त भीती. दिनेश, समाजात नाव काढायचंय का? लोक काय म्हणतील? आमचं वय झालंय हे सगळं पाहायला? दिनेश शांतपणे ऐकत होता. रागावला नव्हता, पण मागे हटायलाही तयार नव्हता. आई, तो हळूच म्हणाला, लोक काय म्हणतील याचा विचार मीही केला आहे. पण त्यांच्या म्हणण्याने काही फरक पडत नाही. मी हा निर्णय घेतलाय. लोक बोलणारच. पण राधिकाचं आयुष्य थांबवून मी शांत बसू शकत नाही. ती आता माझी जिम्मेदारी आहे. तिचे स्वप्न पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे. घरात शांतता पसरली. राधिका दाराआड उभी होती. तिचं काळीज धडधडत होतं. माझ्यासाठी एवढं सगळं? त्या दिवसापासून परिस्थिती बदलली. राधिकेला जाणीवपूर्वक कामात अडकवलं जाऊ लागलं. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत. कधी काही कमी पडत नव्हतं. पण अभ्यासासाठी वेळच उरत नव्हता. हे आधी कर, ते नंतर, आता वेळ नाही. तिने पुस्तक उघडायचा प्रयत्न केला की कुणीतरी हाक मारायचं. दिनेश पाहत होता. त्याला कळत होतं, हे मुद्दाम आहे. एका संध्याकाळी राधिका थकून खुर्चीत बसली होती. डोळ्यांत पाणी होतं, पण आवाज नव्हता. दिनेश तिच्या शेजारी बसला. तू हार मानतेयस का? तिने पटकन मान हलवली. नाही, पण मी खूप दमलेय. दिनेशने तिचा हात घट्ट पकडला. मग ऐक, आपण इथून निघतोय. ट्रान्सफर मंजूर झाली. नवं शहर, नवं घर, नवी सुरुवात. सासरच्यांनी नाराजी व्यक्त केली. कोणी बोललं नाही, पण कुणी आशीर्वादही दिला नाही.
निघताना राधिकाने घराकडे पाहिलं. तिथे तिने खूप काही सोडलं होतं. आपुलकी, अपेक्षा आणि अपमानही. पण तिच्या बाजूला दिनेश होता. रेल्वेच्या खिडकीतून बाहेर पाहताना पहिल्यांदाच तिला मोकळं वाटत होतं. "भीती वाटतेय? " दिनेशने विचारलं. "हो," ती हसत म्हणाली. "पण ही भीती चांगली आहे." नवं शहर वेगळंच होतं. लोक अनोळखी होते. पण कुणी तिच्या स्वप्नांवर प्रश्न विचारत नव्हतं. छोटंसं घर, दोन खोल्या आणि खूप शांतता. पहिल्या दिवशीच दिनेश म्हणाला, "हा टेबल तुझ्यासाठी. इथे तू अभ्यास करशील." टेबल साधा होता, पण राधिकासाठी ते मंदिरासारखं होतं. तिने पुस्तक उघडलं. बराच वेळ फक्त पाहत बसली. मी खरंच पुन्हा सुरुवात करतेय. कॉलेज शोधणं सोपं नव्हतं. प्रत्येक ठिकाणी प्रश्न विचारले गेले. राधिका खचू लागली. "कदाचित मी उशिरा आलेय," ती एक दिवस म्हणाली. दिनेशने शांतपणे उत्तर दिलं, "उशीर स्वप्नांना होत नाही, फक्त माणसं थांबतात." ती पुन्हा उभी राहिली. शेवटी तिला कॉलेज मिळालं. त्या दिवशी ती खूप वेळ रडली. आनंदाने. कॉलेज सुरू झालं. वर्गातली सगळी मुलं लहान होती. कोणी तिला ताई म्हणायचं, कोणी आदराने पाहायचं. संध्याकाळी घरी आली की दिनेश विचारायचा, "आज काय शिकलीस?" तो प्रश्न तिला पुन्हा बळ द्यायचा. रात्री उशिरापर्यंत अभ्यास, कधी थकवा, कधी अश्रू. पण आता ती थांबत नव्हती. एका रात्री राधिका अभ्यास करत बसली होती. दिनेश शांतपणे तिच्या बाजूला आला. "थांब, थोडा ब्रेक घे." तिने मान हलवली. "ठीक आहे." ती म्हणाली, "जर तुम्ही नसता तर मी कधीच इथपर्यंत आले नसते." दिनेश हसला. "राधिका, मी फक्त तुझ्या पाठीशी उभा आहे. चालायचं काम तूच करतेयस." ती त्याच्याकडे पाहत राहिली. त्या नजरेत प्रेम होतं, आदर होता आणि कृतज्ञताही. पहिल्या वर्षाची परीक्षा जवळ आली होती. राधिका वहीसमोर बसली होती, पण अक्षरं डोळ्यात उतरत नव्हती. डोकं जड झालं होतं. डोळे मिटले की पुस्तकं नाही, तर आठवणी दिसत होत्या. आजोबांचा तो दिवस, वडिलांचा हसरा चेहरा, आईचं थकलेलं रूप आणि मध्येच एक प्रश्न, मी हे सगळं करू शकते ना?
तिने वही बंद केली. त्या रात्री पहिल्यांदाच तिला भीती वाटली. स्वप्न अपूर्ण राहिलं तर? दिनेश स्वयंपाकघरातून बाहेर आला. तिच्या चेहऱ्यावरचं ओझं त्याने लगेच ओळखलं. "आज अभ्यास नाही?" त्याने हळूच विचारलं. "डोकं थकलंय. भीती वाटतेय." दिनेशने तिच्यासमोर खुर्ची ओढली. "कशाची भीती? अपयशाची? की लोक काय म्हणतील याची?" राधिका काही बोलली नाही. "राधिका," तो शांतपणे म्हणाला, "अपयश आलं तर आपण पुन्हा प्रयत्न करू. पण जर तू स्वतःवर विश्वास ठेवणं सोडलंस, तर तेच खरं अपयश असेल." तिच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या रात्री ती पुन्हा वही उघडून बसली. पहिल्या वर्षाचा निकाल लागला. कॉलेजच्या नोटीस बोर्डासमोर गर्दी होती. राधिका मागेच उभी होती. हृदय जोराजोरात धडधडत होतं. तिने नाव शोधलं. पास. ती क्षणभर स्तब्ध झाली. डोळ्यांतून पाणी आलं. हात थरथरले. दिनेश दूर उभा होता. तिच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून त्याला सगळं कळलं. "झालं?" "हो." तो काही बोलला नाही. फक्त तिच्या डोक्यावरून हात फिरवला. त्या एका स्पर्शात सगळा थकवा उतरला. पुढची वर्षं सोपी नव्हती. सिलेबस वाढत गेला. रात्री जागरण, सकाळी कॉलेज, दुपारी प्रॅक्टिकल्स. कधी तब्येत बिघडायची. कधी आत्मविश्वास ढासळायचा. एकदा तर ती रडत घरी आली. "माझ्यापेक्षा सगळे पुढे आहेत. मी उशिरा सुरुवात केली." दिनेशने तिला पाणी दिलं. "राधिका, तू कुठून सुरुवात केलीस हे महत्त्वाचं नाही. तू किती प्रामाणिकपणे चालतेस हे महत्त्वाचं आहे." ती शांत झाली. एक दिवस राधिकाला पहिल्यांदाच हॉस्पिटलमध्ये रुग्ण पाहण्याची संधी मिळाली. समोर एक वृद्ध माणूस होता. हृदयाचा त्रास, दमलेला श्वास. क्षणभर राधिका गोठली. तिला आजोबा आठवले. हात थरथरले. पण तिने स्वतःला सावरलं. "या क्षणासाठी तर मी इथपर्यंत आलेय." तिने रुग्णाशी शांतपणे बोलायला सुरुवात केली. त्या दिवशी घरी येताना ती खूप वेळ गप्प होती. "काय झालं?" दिनेशने विचारलं. "आज," ती हळूच म्हणाली, "आज मला वाटलं मी योग्य ठिकाणी आहे." शेवटची परीक्षा आली. ही परीक्षा फक्त कागदावरची नव्हती. ही तिच्या आयुष्याची परीक्षा होती. ती देवाजवळ बसली. "आजोबा, बाबा, तुमचं स्वप्न पूर्ण करायला निघालेय."
दिनेश दारात उभा होता. तो काही बोलला नाही. फक्त डोळे मिटून उभा राहिला. निकालाचा दिवस. राधिका आणि दिनेश दोघेही कॉलेजमध्ये होते. नोटीस बोर्डसमोर पुन्हा गर्दी. यावेळी राधिका थेट पुढे गेली. तिने नाव पाहिलं. क्षणभर तिला काहीच दिसलं नाही. डोळ्यावर विश्वास बसेना. डॉक्टर राधिका दिनेश, पास. ती रडू लागली. लोक टाळ्या वाजवत होते. कोणी अभिनंदन करत होतं. पण तिला फक्त एकच चेहरा दिसत होता. दिनेश. ती धावत त्याच्याजवळ आली. शब्द नव्हते. ती त्याच्या पायाशी वाकली. हे सगळं तुझ्यामुळे. दिनेश घाबरला. असं करू नकोस, तो तिला थांबवत म्हणाला. ती रडत म्हणाली, जर तुम्ही नसता तर मी कधीच डॉक्टर झाले नसते. दिनेशने तिला उभं केलं. राधिका, स्वप्न तुझं होतं. कष्ट तुझे होते. मी फक्त तुझ्यावर विश्वास ठेवला. दिनेशने जेव्हा सासरच्यांना सांगितलं की तुमची सून आता डॉक्टर झाली आहे, तेव्हा त्यांनाही आनंद झाला. सुरुवातीला ते विरोधात होते, पण आता सून डॉक्टर आहे, ते अभिमानाने सगळ्यांना सांगू लागले. पहिल्या दिवशी तिने पांढरा कोट घातला. आरशात पाहिलं. डोळ्यात आजोबा होते, वडील होते, आई होती आणि मागे दिनेश उभा होता. पहिला रुग्ण, एक मध्यमवयीन माणूस, हार्टचा त्रास. राधिका क्षणभर थांबली. मग तिने दीर्घ श्वास घेतला. ती डॉक्टर होती. तिने उपचार सुरू केले. रुग्णाचा चांगला उपचार झाला. त्या संध्याकाळी ती खूप वेळ शांत बसली होती. दिनेश शेजारी आला. आज काही विशेष? त्याने हसत विचारलं. हो, ती डोळे पुसत म्हणाली, आज माझं स्वप्न पूर्ण झालं. कथेचा संदेश असा आहे की लग्न म्हणजे स्वप्नांचा अंत नसतो. जर नवरा बायकोच्या पाठीशी उभा राहिला तर तेच लग्न स्वप्नांना पंख देतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.